माता की जय. पहलगामच्या दहशतवादी हल्ल्याच्या नंतर भारतानं धैर्याचं, शौर्याचं आणि सामर्थ्याचं दर्शन घडवलं या जगाला. आपण पाहिलं असेल, टिपून फक्त दहशतवाद्याचे हल्ले आपण उद्ध्वस्त केलेले आहेत. आपले सैनिक, आपले जवान, आपलं इथलं भारत सरकार आणि खास करून कणखर नेतृत्व या देशाचं माननीय मोदी साहेब, या सगळ्यांच्या संयुक्त एकमेकाच्या देवाणघेवाण, माहितीच्या देवाणघेवाणीमुळं या सगळ्या गोष्टी घडू लागल्या आणि पाकिस्तानला थेट चेतावणी देण्यात आली, याद राखा, यापुढे जर निष्पाप भारतीयांना जर आपण माराल तर आम्ही आता गप्प बसणार नाही. भारत शांत आहे पण दुर्बल नाही. भारत सहिष्णुता दृष्टिकोन ठेवतो, याचा अर्थ तुम्ही दुबळा समजू नका. पाकिस्तानला आणि या जगाला ठणकावून सांगण्याची ताकद आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालच्या या नवीन भारतामध्ये आहे. आणि म्हणून पहलगामला झालेल्या दहशतवादी हल्ल्यासाठी जे जे जबाबदार दहशतवादी आहेत त्या त्या जबाबदार दहशतवाद्याच्या तळावर हल्ला केला. जैश-ए-मोहम्मदचा हल्ला, त्याच्या तळावरचा हल्ला जो केला तो या देशासाठी नव्हे सबंध जगासाठी अतिशय महत्वपूर्ण आहे. कसाब तिथूनच आलेला होता. वेगवेगळे लोक रिक्रुटमेंट भरती करायची आणि भारताच्या विरोधात दहशतवादी निर्माण करायचे आणि इथलं जीणं हराम करायचं. मित्र हो, या काळामध्ये आता यापुढे भारत शांत बसणार नाही आणि गप्प बसणार नाही. त्याचं कारण आहे, काय युद्ध लागायचे ते लागू देत, कोण महाराष्ट्रातले कुठले कार्यकर्ता आणि कुठला नेता काय बोलायचे ते बोलू देत, पण एकदा सबक, एकदा धडा पाकिस्तानला शिकवलाच पाहिजे. या Operation Sindoor च्या माध्यमातून या भारत देशातल्या सर्व सर्व माता माऊलींचं, सगळ्या भारतीय जवानांचं, सगळ्या इथल्या सगळ्या नेत्यांचं, सगळ्या विचारधारेंचं मनपूर्वक मी आभार आभार मानतो की आपण या सरकारबरोबर सोबत आहात. या सरकारनं आपण सोबत असल्यामुळं या सरकारला एक वेगळी ताकद आली. आपल्या देशविरोधी कारवाई करणाऱ्या या पाकड्यांना यांना धडा शिकवण्याची गरज आहे आणि ती गरज आज तुमच्या माझ्या लेकरा बाळांच्या भविष्यासाठी झालेली आहे.